नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर शिवाजी गुंड. तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां, गावाचं नाव?
पिंपळगाव देपा.
पिंपळगाव देपा, बरोबर. तर दादा, आज आपण आपल्या या चवळीच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हा.
तर ही चवळी साधारण दादा हे किती दिवसाचा प्लॉट झाला हो?
आता 1.5 महिन्याचा प्लॉट झाला.
हा, म्हणजे 1.5 महिन्याचा चवळीचा प्लॉट हा कंप्लीट झाला आहे, बरोबर?
हो.
आता हे जवळजवळ उष्टा बेड आहे तुमचा. ह्या बेडवर पहिली तुम्ही तुमची टोमॅटो होती.
टोमॅटो होती.
आणि त्या टोमॅटोच्या बेडवर तुम्ही आता चवळी लावलेली, बरोबर?
हो.
आणि चवळी या पिकासाठी तुम्ही जे आपले जे टोमॅटोला जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरली होती, त्याच बेडवर आता तुमची चवळी आणि त्यालाच आता ते भू पॉवर प्लस कार्बो पॉवर तुम्ही ते खाली सोडलेले आहे.
हा. खाली सोडले.
आणि कडू पॉवरचा वरून स्प्रे काढलेला आहे, बरोबर?
स्प्रे काढलेला.
तर मला एक सांगा, ज्या पिरियडला आपले जे जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, हे वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे दादा काय काय रिझल्ट जाणवले?
रिझल्ट एकच आहे त्याचं, नाही का, रोगराई कमी येते.
हा, महत्वाचं. हा, बरोबर. अजून?
ते आणि निसर्गाला म्हणजे वातावरणामध्ये ते टिकून धरतं ते.
टिकून धरते.
हा.
हा, म्हणजे आता बरोबर.
रोगराई येत नाही बुवा.
आज याच्या आधी तुम्ही कोणकोणत्या पिकांसाठी वापर केलेला आहे अजून?
आता याच्या आधी मी फ्लावर, टोमॅटो, कांदे नाही का, बीन्स, फरशी.
सगळ्या पिकांसाठी वापर करताय.
सगळ्या पिकांसाठी.
साधारणतः किती वर्षापासून तुम्ही वापर करताय ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खताचा?
कमीत कमी आता 6 वर्ष झाले म्हणजे वापरतोय.
हा, 6 वर्ष झाले. प्रत्येक पिकासाठी तुम्ही जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खत वापरताय, बरोबर?
हा, बरोबर.
म्हणजे आता तिकडं तुमचं त्या मळ्यामध्ये तो प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आता ते बीन्सला पण तुम्ही ते खतच वापरलेली ऑर्गॅनिक.
ते वापरले. कांद्यानं वापरले.
आणि कांद्याला पण ती ऑर्गॅनिक कार्बनिक फ्लावरला पण वापरलेली आहे.
वापरले. वाटाण्याला पण वापरले होते.
वाटाण्याला पण वापरलेले आहे, बरोबर. तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का दादा, खालून जे ऑर्गॅनिक कार्बन असल्यामुळं माती पूर्ण भुसभुशीत राहते.
भुसभुशीत राहते.
आणि महत्त्वाचं झाड आहे ना, कोणत्या किडीला किंवा रोगाला बळी पडत नाही.
बळी पडत हा.
आणि महत्वाचं काय, आता एवढा जुना बेड असून सुद्धा आहे ना, प्लॉटला आहे ना, म्हणजे काळोखी म्हणा, पण पत्ती म्हणा, एकदम फ्रेश पत्ती आणि डायरेक्ट खालून खोडातून फुटवाई आणि शेंग सुद्धा भरपूर प्रमाणात आहे, चांगल्या प्रकारे शेंग लागलेली आहे, बरोबर?
पत्ती. खोडातून. फुलकळी पण चांगल्या प्रमाणात.
हा, फुलकळी पण भरपूर आहे आणि चमक पण चांगली आहे शेंगाला, बरोबर?
बरोबर.
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे ना.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.